मित्रांनो नमस्कार. दुर्दम्य इच्छाशक्तीचा खडतर प्रवास प्राध्यापक सुरेश सोनवणेच्या जीवनातील एक रहस्यमय असा एक असा हा प्रवास आपल्या भेटीसाठी खरंच स्वतःच्या जीवनावर लिखित असा वाया गेलेलं पोर. आपण जीवनात प्रत्येक गोष्टीमध्ये ज्यावेळेस मनुष्य स्वतःच्या जीवनामध्ये तयारी करतो त्यावेळेस खरंच वाया जाणं आणि तयार होणं यामध्ये फरक आहे. म्हणजे जेणेकरून मनुष्य घडतो का, कारण त्याला एक वेगळा अनुभव मिळतो, वेगळी एक अच्छी इच्छाशक्ती असते. दुर्दम्य असं खडतर प्रवासातून जो जागा होतो, ज्याचं ध्येय निश्चित असतं, अशा प्रवासामध्येच मनुष्य घडतो. जनतेच्या, विद्यार्थ्याच्या, वेगवेगळ्या मनुष्याच्या जीवनात बदल घडण्यासाठी हा एक वेगळा असा साहसपूर्ण अनुभव घेण्यासाठी हे पुस्तक खरंच महत्त्वाचं आहे. ज्याही महाराष्ट्रामध्ये कोणत्याही व्यक्तीला हे पुस्तक हवं असेल, गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून प्राध्यापक सुरेश सोनवणे सरांनी स्वतःचा जीवनमान कशा पद्धतीनं होता, एक वाया गेलेलं पोर आता काय इतिहास घडवलाय याचे एक उत्तम उदाहरण या पुस्तकाच्या माध्यमातून घडलेलं आहे आणि हा याचा सगळ्या विद्यार्थ्यांनी आस्वाद घ्यावा. मी एवढं सांगतो. मी सोनवणे सर यांचा मोठा बंधू प्राध्यापक निलेश सोनवणे आपणास आव्हान करतो की पुस्तक आपण खरंच आपल्या एका नजरेखालून काढावं, जेणेकरून आपला व्यवस्थित असा प्रवास आणि जो थांबलेला आहे तो पळायला लागतो आणि जो पळाले पळतोय तो आणखी तो टार्गेट पूर्ण करण्याचं याच्यामधून एक वेगळा असा उत्तम सहवास मिळतो आणि सगळ्यांनी याचा सहवास घ्यावा एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत.